नमस्कार, Mayuri's Kitchen Recipe आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. इथे आपली ही मस्त अशी तिळगुळ वडी तयार झालेली आहे. साधी सोपी आणि झटपट तयार होणारी रेसिपी आहे. अगदी कोणीही करू शकेल इतकीही सोपी आहे. ही वडी बनवण्यासाठी आपल्याला अजिबात पाक चेक करत बसण्याची गरज नाही. झटपट अशी ही वडी तयार होते. लहान मुलं, आजी आजोबा किंवा मग ज्यांना दात नसतील ते देखील ही वडी खातील इतकी ही मौसूद अशी तयार होते. तुम्ही पाहू शकता. एक वडी मी तुम्हाला तोडून दाखवते. एकदम मऊ आणि ओठाने तुटेल अशी ही वडी तयार झालेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तिळगुळ वडी बनवण्यासाठी इथे मी एक कप हा साधा गूळ घेतलेला आहे. आता याच कपाच्या मापाने आपल्याला एक कप हे तीळ घ्यायचे आहेत. तीळ मी अनपॉलिश घेतलेले आहेत. हे चवीला छान असतात, त्यामुळे शक्यतो तुम्ही असे अनपॉलिशच तीळ घ्या. आता हे स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. आता इथे मी एक चमचा वेलची पावडर घेतलेली आहे, दोन चमचे इथे मी तूप घेतलेलं आहे आणि छोटे दोन चमचे आपल्याला पाणी लागणार आहे पाक बनवण्यासाठी. वडी बनवायला सुरुवात करण्याअगोदर मी एका केक टीनला व्यवस्थित असं तूप लावून घेतलेलं आहे. सगळ्या बाजूने व्यवस्थित असं तूप लावून घ्यायचं आहे. तुमच्याजवळ जर केक टीन नसेल तर तुम्ही ताटालासुद्धा तूप लावून घेऊ शकता. फक्त सगळ्यात अगोदर आपण ही प्रोसेस करून ठेवायची आहे, कारण वडी तयार झाल्याबरोबर लगेचच यामध्ये ट्रान्सफर करावी लागते. मीडियम फ्लेमवरती मी हा पॅन ठेवलेला आहे. यामध्ये मी एक कप हे तीळ छान असे भाजून घेणार आहे. मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे तीळ एकसारखे ढवळत ढवळत भाजून घ्यायचे आहेत. एक दोन तीन मिनिटांमध्येच हे तीळ भाजून होतात, पण एकसारखे असे ढवळत राहा म्हणजे ते सगळ्या बाजूने भाजले जातील. ही वडी बनवण्यासाठी इथे मी एक कप तीळ आणि त्याच कपाने एक कप गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जर वजनी प्रमाण हवं असेल तर तुम्ही पाव किलो तीळ आणि पाव किलो गूळ घेऊ शकता, किंवा मग जास्तीचं बनवायचं असेल तर दोन वाट्या तीळ आणि दोन वाट्या गूळ घेऊ शकता. हे पहा, हे तीळ छान भाजलेले आहेत. मस्त कलर थोडासा चेंज झाला आहे आणि थोडेसे तडतड करायला लागले की आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आणि हे तीळ पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. फक्त चालू बंद चालू बंद करत भरड असं आपल्याला हे करून घ्यायचं आहे. हे पहा, मी अशा पद्धतीने पल्स मोडवरती करून घेतलेलं आहे.
जास्त पावडर करायची नाही, भरड अशी मी केलेली आहे, अशीच तुम्ही करून घ्या. आता हे बाजूला ठेवूयात आणि पाक करून घेऊयात. पाक म्हटलं की घाबरण्याची अजिबात गरज नाही, अगदी सोपी पद्धत आहे. लो फ्लेमवरती मी पॅन ठेवला आहे आणि त्यामध्ये दोन छोटे चमचे साजूक तूप घालून घेते. आपले पोहे खायचे चमचे असतात ना, ते दोन छोटे चमचे घेतलेले आहेत. लगेचच यामध्ये मी एक कप गूळ घालून घेते. हा गूळ आपल्याला एकसारखा ढवळत ढवळत थोडा मेल्ट करून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, फ्लेम आपल्याला अजिबात मोठी करायची नाही. मीडियम फ्लेमवरतीच, मीडियम टू लो फ्लेमवरतीच आपल्याला हे करून घ्यायचं आहे. जर हाय फ्लेमवरती केलं तर गुळाचा पाक तयार होईल, त्यामुळे मीडियम टू लो फ्लेमवरती आपण हा गूळ एकसारखा ढवळत वितळवून घेऊयात. हा पहा, आपला गूळ मेल्ट झालेला आहे. आता लगेचच यामध्ये आपण दोन छोटे पोहे खायचे चमचे पाणी घालून घेऊयात. पाणी घातल्यानंतर हे पहा, याला हलकीशी उकळी आलेली आहे. आता लगेचच आपण यामध्ये एक चमचाभर वेलची पावडर घालून घेऊयात. यामध्ये तुम्ही पाव चमचा जायफळसुद्धा घालू शकता, त्याने सुद्धा टेस्ट छान येते. फक्त गूळ आपल्याला वितळवून घ्यायचा आहे आणि एक हलकीशी उकळी आली की पटकन यामध्ये आपण हे तीळ घालून घ्यायचे आहेत. जर गूळ जास्त वेळ ठेवलात तर त्याचा पाक तयार होईल, त्यामुळे हे लक्षात ठेवा. हलकीशी उकळी आली की लगेच आपण हे तीळ घालून फटाफट मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यामुळेच ही वडी मऊसूद अशी तयार होईल. हे पहा, फटाफट मी मिक्स करून घेते. आणि या स्टेजला हे मिक्स करत असताना गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे. इथून पुढची प्रोसेस आपल्याला एकदम पटापट करायची आहे, त्यामुळेच मी तुम्हाला सर्वात अगोदर तुमच्याजवळ टीन असेल किंवा ताट असेल तर त्याला तुपाने ग्रीस करायला सांगितलेलं. हे पहा, याचा गोळा होतोय. आता आपण हे मिश्रण पटकन टीनमध्ये काढून घेऊयात. असं गोळा व्हायला लागलं की आपल्याला हे तुपाने ग्रीस केलेल्या टीनमध्ये किंवा ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. थोडंसं नॉर्मल असं हे घट्ट होतं आणि असं गोळा होतं की आपण काढून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण टीनमध्ये मी स्पॅच्युल्याने सगळ्या बाजूने एकसारखं पसरवून घेते. अशा पद्धतीने मी सगळं एकसारखं करून घेतलं आहे. आता वरून मी थोडेसे तीळ घालून घेते, त्यामुळे ही दिसायला छान दिसेल. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडलं तर घाला, नाही घातलं तरी चालेल. किसून घेतलेलं सुकं खोबरंसुद्धा तुम्ही घालू शकता किंवा मग कट केलेले पिस्त्याचे काप. हे घालून झाल्यानंतर ही वडी आपल्याला अगदी थोडीशी कोमट करून घ्यायची आहे. अशी कोमट झाल्यानंतर आपण ही कट करून घेऊयात.
ही वडी थोडीशी कोमट झाल्याबरोबरच कट करून घ्या. जास्त थंड झाली तर ती कट करता येणार नाही, त्यामुळे थोडीशी कोमट झाली की तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कट करून घेऊ शकता. फक्त कट मारून घ्यायचे आहेत. ही वडी पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण काढून घेणार आहोत. खरंच खूप साधी सोपी आणि झटपट तयार होणारी वडी आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हे पहा, ही थंड झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊयात. अगोदरच मस्त कट मारल्यामुळे सुरीने अशा पद्धतीने एक वडी काढून घेते. वा, किती मस्त अशी ही वडी झालेली आहे, एकदम परफेक्ट. चवीलासुद्धा खूप छान लागते. सगळ्या वड्या मी प्लेटमध्ये काढून घेते. तुम्ही पाहू शकता एकदम फटाफट अशा या वड्या निघत आहेत. अजिबात बिघडण्याचं टेन्शन नाही. तुम्ही ही वडी एकदा बनवलीत तर नक्कीच पुन्हा बनवाल. एकदम झटपट तयार होणारी पौष्टिक अशी ही वडी आहे. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि आपल्या चॅनेलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. आणि माझा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.